लाडू बनवणं चालू आहे. ओके, तर हाय मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बनवणं चालू आहे आमच्या घरी लाडू. हे बघा, परीबाई बघू शकता तुम्ही. परीबाई म्हणते माझ्याकडे द्या. परीबाईला ब्लॉग म्हणजे Video करता येणार नाही, व्यवस्थित पकडता येणार नाही, त्याच्यामुळं तिला घेऊ आपण
समझ में आ रहा है?
कडीवरती. तर बघू शकता तुम्ही, तर ब्लॉग बनवायला सुरुवात झालेली आहे. बघू शकता तुम्ही, लाडूची प्रोसेस चालू आहे.
मोठ्याले ढेपाड तुरत
लाडू बनवण्यासाठी आमच्या वंगळ मामी पण आलेले आहे, बघू शकता
क्या बात कर रहे रे बाबा?
तुम्ही.
आमचे वंगा जावई पण आहेत.
जवळच घे लगेच चाळून.
आमची लेकच भारी फक्त.
पण मित्रांनो, आमचे मामाश्री पण इथं बघू शकता तुम्ही. कसे काय ना मामाश्री असे पाहिजे हे असं म्हटलं होतं तुम्हाला. तुम्ही बघू शकता, परीबाई मला बेजार करायला लागलेली आहे.
तुला काय तू आमचे उशीर झाला यार.
तर बघू शकता तुम्ही, पुरी तळालेली आहे.
तेलापासून लांब घेतला.
कशाचे लाडू बनवणं चालू आहे मग?
तू तो गया बेटे.
डाळीचे बनवला.
तर बघू शकता तुम्ही, दुसरे लाडू बनवले. कुठे दुसरे लाडू?
डाळीचे लाडू, रव्याचे लाडू.
दुसरे लाडू कुठे? दुसरे लाडू कुठे रव्याचे? तर बघू शकता तुम्ही, किचनमध्ये माझी एंट्री झालेली आहे. आपल्याला दुसरे लाडू बघायचे कुठे ठेवले. तर तुम्ही बघू शकता, सुंदर अशा प्रकारे लाडू बनवलेले आहे. ते बघा, हे बघा, परीना घेतला एक. हे बघा, परी लाडू दाखवते. हा,
अरे बस कर भाई, ओ पागल कर दिया, पीछा छोड़ दे.
हम्म.
कधी?
बघू शकता, लाडू तयार आहे.
आहे त्या भगुन्याला घास ग माझा चांगलं.
गऱ्याचे लाडू माझ्या हातामध्ये. इथं डाळीची प्रोसेस चालू आहे आणखी बनवायची. बघू शकता तुम्ही, छोट्या सिस्टरबाई मॅडम यांचं लग्न झालेलं आहे 2 दिवसापूर्वी. तर शिदुरी जाण्यासाठी
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
लाडू बनवणं चालू आहे. ओके, ते बघू शकता तुम्ही, ते अमृता माळी आणि ते वंगळ मामी यांच्या लाडू
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये.
बनवणं चालू आहे.
आणि आमचे कोडारे जावई.
तर Video जर आवडला असेल तर Video लाईक करा, शेअर करा आणि
ये बड़ी अच्छी बात कही आप.
लाईक करा. बाय.